नमस्कार मित्रांनो, मोफत farmer ID म्हणजेच किसान कार्ड. ॲग्रीस्टॅक पोर्टलवरती farmer ID म्हणजेच शेतकरी ओळखपत्र किंवा किसान कार्ड काढण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. farmer ID म्हणजे नेमकी काय, त्याचे फायदे काय असतील, ते कसे काढायचे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, भारताची खरी ओळख ही कृषीप्रधान देश अशी आहे. आजही 60% जास्त लोकही ग्रामीण भागात राहतात. तर सर्व शेतकऱ्यांना farmer ID म्हणजे शेतकरी ओळखपत्र हा काढणे अनिवार्य करण्यात आला आहे. फार्मर IDचे भरपूर असे फायदे आहेत. पहिला फायदा म्हणजे सर्व शेतकऱ्यांची माहिती फार्मर IDमध्ये साठवली जाणार आहे. म्हणजेच आधार कार्ड सारखा 12 अंकी एक ID दिला जाईल. त्यामध्ये सर्व माहिती शेतकऱ्याचे 7/12 असेल किंवा पीक पाहणी, पीक नोंदणी याची सर्व डिटेल माहिती या शेतकरी IDमध्ये साठवली जाईल. PM किसान सन्मान निधी योजना या योजनेचा हप्ता थेट लाभार्थ्याच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर होण्यासाठी फार्मर IDचा उपयोग होईल. तसेच प्रधानमंत्री फसल विमा योजना आणि इतर शासकीय योजनांचा लाभ यामुळे शेतकऱ्यांना देणे शक्य होईल. नुकसान भरपाई तसेच एखाद्या बँकेतून कर्ज काढायचे असेल तर या शेतकरी ओळखपत्राचा उपयोग होईल. तर मित्रांनो, हा farmer ID म्हणजे शेतकरी ओळखपत्र तुम्हाला तुमच्या जवळच्या माई सेवा केंद्र किंवा CSC centre या ठिकाणी काढून मिळेल. तुम्हाला जर मोफत farmer ID काढायचा असेल तर खाली दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून तुम्ही तुमचा शेतकरी ओळखपत्र तयार करून घेऊ शकता. अशाच प्रकारच्या माहितीच्या व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.